हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये चिकन बिर्याणी तेही घरगुती साहित्यामध्ये कशी बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी 2 ते 3 पाण्याने छान असं वॉश करून घेतलेलं आहे चिकन. इथे मी 600 ग्राम चिकन घेतलेला होता. आता याला मॅरिनेट करण्यासाठी 3 चमचे आले लसण कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. आता इथे काही खडे मसाले घ्यायचे, त्यामध्ये दालचिनीचा तुकडा, कर्णफूल घेतला, इलायची घेतलं, चमचाभर जिरा, 3 ते 4 लवंगा आणि मिरे घेतलेले आहेत. आता इथे तिखट घालायचं आहे, तर मी इथे 2.5 चमचे भरून तिखट घातलेलं आहे. तुम्ही तिखट कमी किंवा जास्त केला तरीही चालेल. अर्धा चमचा हळद घालायची आहे कलरसाठी. आता यामध्ये 1 चमचा भरून धने पावडर, अर्धा चमचा भरून जिरे पावडर घातलं, अर्धा चमचा भरून गरम मसाला घातलं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मीठ जरा प्रमाणात वापरा, कारण आपण तांदूळ उकडताना सुद्धा मीठ वापरणार आहोत. भरपूर असा कोथिंबीर घालायचा आणि 3 चमचे फ्रेश दही घ्यायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. इथे तुम्ही 1 चमचा भरून बिर्याणी मसाला वापरू शकता, कोणत्याही कंपनीचा, खूप छान फ्लेवर येतो त्यामुळे सुद्धा. आता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. इथे चिकन ग्रेव्ही, चिकन मसाला तयार करण्यासाठी सर्व मसाले इथेच वापरायचे आहे मॅरिनेट करतानाच, नंतर आपण काहीच मसाल्यांचा वापर करणार नाही. तर पाहू शकता व्यवस्थित मॅरिनेट करून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून याला 20 ते 30 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं. आता इथे मी 600 ग्राम बासमती तांदूळ घेतलेला आहे, छान स्वच्छ करून घेतलेला आहे. आता याला 2 ते 3 पाण्याने छान असं वॉश करून घ्यायचं. इथे तुम्हाला प्रमाण लक्षात घ्यायचं असेल तर 1 किलो चिकनसाठी 1 किलो बासमती तांदूळ घ्यायचा आपल्याला. अर्धा किलो चिकन असेल तर अर्धा किलो तांदूळ, हा एकदम प्रमाण परफेक्ट आहे. 2 पाण्याने छान असा तांदूळ वॉश करून घेतलेला आहे. आता यामध्ये स्वच्छ पाणी घालून अर्ध्या तासांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, म्हणजे बिर्याणी छान अशी मऊसूत तयार होते. आता एका मोठ्या कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की 4 ते 5 मोठ्या आकाराचे कांदे उभे कट करून घेतले आणि त्यांना छान असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जर मीडियम ठेवली तर कांदा मऊ होईल, आपल्याला कुरकुरीत कांदा हवा आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम हाय करायची आणि अशा पद्धतीने डार्क कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं कांद्याला. भरपूर लोकांना असं वाटतं की बिर्याणीसाठी खूप तामझाम करावी लागते किंवा खूप वेळ लागतो, तसं काहीही नाही. एकदम झटपट पद्धतीने या पद्धतीने जर तयार कराल तर झटपट बिर्याणी तयार होईल. तर पाहू शकता कांदे छान असं गोल्डन कलरपर्यंत फ्राय झाले. तर मी यामधील अर्धे कांदे साईडला काढून ठेवले, अर्धे कांदे कढईमध्येच ठेवायचे आहेत आणि यामध्ये मॅरिनेट करून घेतलेला चिकन घालायचा आहे संपूर्ण मसाल्यासोबतच. कढईला लागलेला मसालासुद्धा सर्व यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती संपूर्ण चिकन शिजवून घ्यायचं आहे. पाणी वगैरे वापरायची आवश्यकता पडत नाही, चिकनलाच पाणी सुटत असतो त्यामुळे पाणी वापरायचं नाही आणि छान मीडियम फ्लेमवरती चिकन शिजवून घ्यायचं. चिकन शिजते तोपर्यंत आपण भातसुद्धा उकडायला घेऊया. तर चिकन जी आहे ती दुसऱ्या साईडला ठेवते मी आणि मीडियम आचेवर शिजवून घेते आणि या साईडला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे भिजत घातलेला तांदूळ शिजवण्यासाठी. इकडे चिकनला मध्ये मध्ये ढवळत राहायचं, पाणी गरम होईपर्यंत मीडियम आचेवर ढवळत राहायचं आहे, शिजू द्यायचं आणि यावरती झाकण लावून शिजवायला ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटांसाठी. तोपर्यंत इकडे पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. यामध्ये घरात असतील ते खडे मसाले वापरायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपण चिकन ग्रेव्हीमध्ये सुद्धा वापरलेलं होतं त्यामुळे राईस पुरताच इथे मीठ वापरावं आणि 1 चमचा भरून तेल घालायचं आहे खाण्याचं, यामुळे एकदम मोकळा सूत भात तयार होतो. याला छान असं उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला एकदा, म्हणजे पूर्ण सेंट जो आहे मसाल्याचा तो पाण्यामध्ये उतरेल. तर पाहू शकता पाण्याचा कलर एकदम चेंज झालेला आहे, उकडलेला आहे. आता यामध्ये भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे संपूर्ण आणि व्यवस्थित हाय फ्लेमवरती ढवळत ढवळत शिजवून घ्यायचा आहे भात. सतत याला ढवळत राहायचं जेणेकरून भात खाली लागणार नाही आणि पूर्णपणे शिजणार नाही. सोबतच इकडे साईडला चिकन ठेवलेलं आहे, त्यालासुद्धा मध्ये मध्ये ढवळत राहायचं जेणेकरून ते खाली लागणार नाही. आता भात हळूहळू शिजायला लागलेला आहे. तर भात आपल्याला संपूर्ण न शिजवता 80 ते 90% भात शिजवून घ्यायचा आहे. तर इथे 5 मिनिटे झालेली आहे, भात छान शिजत आहे. पाहू शकता पाणीसुद्धा खूप कमी झालेलं आहे यामधील. आता आपण एक तांदूळ तोडून बघूया, म्हणजे शिजलं काय ते बघूया. तर त्यासाठी एक तांदूळ घ्यायचा हातावरती आणि त्याला असं प्रेस करायचं, एकदम मऊ भात तयार झालेला आहे. जर तांदूळ तुटत असेल तर आणखी 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं, म्हणजे तुकडे पडायला नको, छान मऊ व्हायला हवं आपला भात. तर 80 ते 90% शिजून झालेला आहे. याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे सर्व भात. इकडे चिकनला सुद्धा मध्ये मध्ये ढवळत होती मी. आता आपण बघूया की चिकनचं पीस शिजलेलं आहे की नाही ते. छान चिकन ग्रेव्ही शिजल्या गेलेले आहे. पीस तोडून बघूयात एक आपण इथे. तर पाहू शकता पीससुद्धा छान सॉफ्ट झालेला आहे, तुटल्या गेलेला आहे, म्हणजे चिकन ग्रेव्ही छान तयार झालेली आहे आपली. भरपूरसा कोथिंबीर घालायचा आणि गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायचं. इथे एका साईडला तवा ठेवलेला आहे, आपण चिकन बिर्याणीला दम देणार आहोत तर त्यासाठी साईडला तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. इथे मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. आता इकडे आपण जे फ्राय करून घेतलेले अर्धे कांदे काढून ठेवलेले होते त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा गरम मसाला, कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि व्यवस्थित असा मसाला कांदा तयार करून घ्यायचा आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
हा कांदा आपण मटणमध्ये वापरणार आहोत लेअरमध्ये, खूप छान फ्लेवर येतो यामुळे सुद्धा. आता इथे मोठ्या आकाराचं भांडं घेतलेलं आहे दम देण्यासाठी. इथे 1 चमचा तूप किंवा तेल घालायचं. सर्वात अगोदर चिकनची लेअर देऊया. तुम्हाला वाटलं तर 2 लेअरमध्ये सुद्धा तयार करून घेऊ शकता, परंतु मी इथे एकच लेअर तयार करून घेणार आहे. सर्वात खाली सर्व चिकन पसरवून घेतलं. आता इथे 2 ते 3 चमचे कांदे घालायचे आहेत, पसरवून घ्यायचं. कांद्यानंतर सर्व जो उकडलेला तांदूळ होता तो सर्व यामध्ये घालायचा आहे. मोकळा सूत घालायचा आहे, असं दाबून तांदूळ वापरायचं ना आपल्याला, इथे वरती वरतीच घालायचं आहे. तर अशा पद्धतीने तांदळाची लेअर देऊन झाली. उरलेला जो कांदा होता त्याचीसुद्धा एक लेअर द्यायची आहे. भरपूर असा कोथिंबीर घालायचा. कोथिंबीरीमुळे दिसायला बिर्याणी छान दिसते आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. 2 ते 3 चमचे गुलाबजल घातलेला आहे, खूप छान टेस्ट आहे त्यामुळे आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आता इथे आपण जो तांदूळ उकडताना जो पाणी उरलेला होता त्यामधून 1 वाटी पाणी यावरती घालायचं, म्हणजे बिर्याणी एकदम ड्राय होणार नाही, छान ज्यूसी आणि मऊसूत तयार होईल. सोबतच थोडासा फूड कलर ग्रीन आणि येलो फूड कलर मी इथे वापरलेला आहे. नाही वापरायचं असेल, नाही वापरला तरीही चालेल. आता यावरती 1 चमचा साजूक तूप वापरायचं, खूप छान फ्लेवर येण्यासाठी. आणि सर्व जिन्नस यामध्ये घातल्यानंतर तव्यावरती गंज ठेवायचं, त्यावरती झाकण ठेवायचं आणि खलबत्ता ठेवायचा आहे, म्हणजे वाफ निघू नये त्यासाठी. आणि 20 मिनिटांसाठी दम द्यायचं. आता 20 मिनिटे झालेली आहेत, उघडून बघूयात. खूप छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे. भात एकदम मोकळा सूत तयार झालेला आहे. वेगळा काही तामझाम न करता घरगुती साहित्यामध्ये एकदम मस्त हॉटेलसारखी बिर्याणी तयार होते. या पद्धतीने एकदा तयार करा, खूप आवडेल तुम्हाला. घरातील सगळे म्हणतील की बाहेरूनच विकत आणले की काय, अशाच पद्धतीची याची टेस्ट होते. वरच्या साईडने थोडा कोथिंबीर भुरकवायचा, लिंबू ठेवायचा आणि कांद्याने गार्निशिंग करायचं. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.